विषमुक्त अन्न रसायनमुक्त शेती या अभियानामध्ये मी स्वागत करतो ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीतर्फे. सर, आज तारीख आहे 22/11/2020. तर आपली ही जी ऊसाची वरायटी आहे, कोणती वरायटी आहे?
ऊसाची व्हरायटी 10,001 आहे. 1 जूनला लावलेला आहे.
ह्याचे लावण्यासाठी ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट कसे कसे यूज केले?
याचे लावण्यासाठी पहिले नांगरून घेतलं, नांगरून कुळून पुन्हा नंतर भूमी पॉवर इसकटलं.
हां,
भूमी पॉवर इसकटल्यानंतर ज्यावेळेस आपण बेणे प्रक्रिया करून STमध्ये बुडून लावलेलं आहे. आणि हां,
STमध्ये लावलं आहे. आणि पुन्हा त्याला उगवल्यानंतर 21 दिवसानंतर कोणता स्प्रे घेतला?
21 दिवसानंतर ग्रो नायट्रोकिंग आणि स्प्रेडॉल 90 हे फवारलेलं आहे, स्टिकर एक वापरलेलं आहे.
स्टिकर वापरलं त्याच्यामध्ये स्टिकर कंपनीचा. बरं, ह्याचे आळवणी पण तुम्ही जीवामृत पण केले.
हां, जीवामृत 2, हो,
जीवामृतसाठी तुम्ही प्रीमियम वापरलं त्याच्यामध्ये आणि गुरुनाटक टाकले. जीवामृत आतापर्यंत किती वेळ झाले सर?
जीवामृत ह्याला 2 वेळेस वापरलेलं आहे.
आणि स्प्रे किती वेळ झाले?
स्प्रे 3-4 वेळेस घेतलेले आहे.
3-4 वेळ झाले.
आणि एक नंबर म्हणजे ऊसाची क्वालिटी दिसून मला तुम्हाला दिसेलच आता.
आता ते कांद्याची साईज वगैरे दाखवा मला.
कांद्याची साईज ही काय एक नंबर आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15.
येस, पूर्ण कांडे दाखवतो मी सर, दिसतेत नाही इथून
ठीक आहे, अशी पूर्ण एक इतीच्या वर साईज आहे. ही साईज अशी आहे.
किती जवळजवळ कांडे असेल. आज जवळजवळ आपणाला 5 महिन्याला पण 8 दिवस कमी येतं सर.
हो हो, 5 महिन्याला पण 8 दिवस.
5 महिन्याला पण 8 दिवस कमी येतं, बरोबर आहे.
हो हो,
पण ह्याचं उंची पण चांगली आहे, ग्रीनरी पण चांगली आहे,
ग्रोथ एक नंबर आहे.
ग्रोथ एक नंबर झाला आहे.
हो,
बरं, इतर जे शेतकरी आहेत त्यांच्यापेक्षा ग्रीन प्लॅन्टचे जे तुम्ही प्रोडक्ट वापरले त्याच्याबद्दल समाधान आहेत?
हां, समाधानी आहेत. आणि मी शेतकऱ्याला दुसऱ्याला सांगू इच्छितो की जास्तीत जास्त ग्रीन प्लॅनेट वापरा, शेतकऱ्याचा फायदा होईल याच्यामध्ये, आर्थिक उत्पन्न वाढेल आणि आपली जमीन वाचेल.
आणि जमिनीचं पण पोत, हां,
रासायनिक खतामुळं जमिनीचा म्हणजे नापीक व्हायला लागलेली त्याच्यामध्ये.
जे आपलं गाव आहे मस्सा, कळंब तालुका, उस्मानाबाद जिल्हा, तर हे प्रोडक्ट तुम्हाला माहिती कोणी सांगितली
हो, आम्हाला ह्याची पूर्ण माहिती सुतार साहेबांनी सांगितलेली आहे.
सर? तुमचा?